मित्रांनो नमस्कार. हात कसं पांढरं शिफट झालं बघा, ही पावडर आहे बघा ह्यात. बघा ही आपली बाजरी बघा, कणगी भरायची चालू आहे बघा, दिसली का? बघा ही कणगी आहे, तुम्हाला सांगतो बघा ही ही कणिक, आम्ही याला कणिक म्हणतो, तुमच्याकडे काय काय बळतं म्हणते ती कणगी. मग आम्ही आता इथे एक लावली ह्याच्या खाली बघा, ही खाली लावली, अशा परशा बिरशा लावली तुकडं, जेणेकरून आरू नये म्हणून. आता अर्धी भरली आहे बघा औषध टाकून. आता पोरांना आणायला जायचं जरा टायमिंग झाला या. आता थोड्या वेळ बंद करावं म्हणलं, पोरं आणावं आणि मग भरावं म्हणलं. अर्धी कणिक भरली आहे. अशी रोज थोडी थोडी करून दोन तीन कणगी येते आपल्या. 19 क्विंटलची सगळी कणगी येते आपल्या, थोड्या भरून टाकायच्या. म्हणजे कसं आहे, टप्प्याटप्प्यानं काम आपल्याला बी लोड पडत नाही, बरोबर आहे का नाही सांगा? करू लागाय तर कोण नाही, तुम्ही बघताय सकाळ धरणं आण असल्या हाय ना उन्हात आज दिवसभर बाजरी हलवतोय या, वाकून हलवतोय, पायान हलवतोय, काय करायचं? या आल्याला दहा नाही म्हणल्यानंतर काही कसली मोठी लाट बाजरी असते हो काही, बघितलं का? बघा तुम्हाला बाजरी दावतो जवळ ना, बघा हे कसली बाजरी आहे, नुसतं एरियागत बाजरी आहे नुसती, तुम्हाला सांगतो दोस्तानो. तर ते आता आता ह्याच्यावर आपल्याला पुढच्या वर्षी दुष्काळ पडतोय, पाऊस पडतोय, <coughs> आपल्याला तर काय माहीत आहे का सांगा मित्रांनो, सांगा बरं, माहीत आहे का सांगा तुम्ही? या घरातल्या माणसांना काय कळना, ह्यांना मी येडा वाटतोय हो, मला ह्यांनी येडं ठरवलंय सगळ्यांनी. आणि काय तर कुष्टा घालती ती, ही घ्या ती घ्या, ही घ्या ती घ्या, गेली बोंबलत आता नवऱ्याकडे जनावराकडं, इथं कष्ट करायला लागा नको वाटतंय हो तिला, मस्तक नुसतं हलतंय या. आणि तुम्ही काय काय जर म्हणती ती निलयदा चुकतंय, मी राग आलं का मग मला सण होत नाही हो. मुगीला पण राग असतोय तुम्हाला सांगतो. तिला मागाशी म्हणलं वायलं राहा, ए वायलं बेलं राहत, तिला सरळ मी मागाशी काय म्हणलं, तू वायलं राहा, तुझी तुझ्या 10 ईशाची 10 पोती तुला घे आणि तुझी तू इकडे नाही तिकडं काही इकून सोनं घे. वायलं राहत नाही म्हणती या, वायलं राह तिच्या अंगावर काट येतं या, वायलं नाही मला 10 पोती माझी मला द्या आणि मी हाय राहिले मी खाऊ लागणार. असं कुठं असते का सांगा मित्रांनो तुम्ही, असं कुठं असते का सांगा? लगा याला किती आम्ही जटजोम केली आहे, कसं कसं मी पाहुणे रावळी गोळा करून कसं कसं केलंय, माणसं मिळली नाही ती काढू लागायला. शेवटच्या दिवशी नुसती पाय टेकवला हिनं, कितपत शोभते तिला सांगा? आ घरातली आज ती करतीये, घरातल्या माणसानं जर असं ही करायचं म्हणल्यावर अवघड आहे या. मिठी लावून तिनं सुरुवातीपासून करू लागाय पाहिलं होतं. आ आपल्या ते मानलेल्या बहिणी आहेत, त्या सख्या बहिणी सुद्धा नाही, त्या मानलेल्या का असणार पण आपल्या शब्दाला मान देते त्या. आज फोन करूस तर ती कधी बी येते त्या, बरोबर आहे का नाही मित्रांनो? तसे आपण ठेवलंय, आपण पण जपलंय त्यांना, म्हणून ती पण फोन उगं कोण पण येत नाही. ती सासू सासरे पण येते ती, पण त्यांना पण आपण तेवढं हे करतोय ना, आपला शब्द मोडत नाही ती. तसं हिला कळलं पाहिजे हो.
काय करायचं आहे दोस्तानो, याड होऊन गेले नुसतं. बघा ही 7 क्विंटलची कणिक आहे. ह्यात आता औषध टाकलंय, औषध टाकलं का आता ह्याला काय होत नाही. तरी पण मी काय करणार, चैता वैशाखात किंवा फेब्रुवारी महिन्याच्या पुढं थंडी संपली का ऐन उन्हाळ्यात हिला ऊन द्यायचं. ऐन उन्हाळ्यात ऊन दिलं का पुन्हा अजिबात काय होत नाही बघा. काय म्हणजे काहीच होत नाही या. ते ठेवतो जरा हातातलं खाली पावडर, तुम्हाला सांगतो कसं झाले. तोंडात जर गेलं तर हे औषध लावल्यानंतर कमीत कमी 21 दिवस काय खायचं नाही, म्हणजे ह्यातली बाजरी खायची नाही. बघा तिथे एक कणिक आहे, ही एक कणिक, ती एक. आता ही कणिक उचलून नेऊन तिथं लावायची आहे. गेल्या वेळेस अण्णा आलं तर त्यावेळेस अण्णा बघा याला कलर दिला. जे ज्याला लोखंड आहे का त्याला सगळ्याचनी बघा हे, बघा हे पूर्ण ह्याला लोखंडाला कलर दिला या. आणि इकडे एक आहे बघा, ह्यात जरा बाजरी आहे, ही कणिक आहे का ह्यात बाजरी. आता ही बनग्या त्या, आता ही लय या पाया, ही बनग्या, ही बनग्याचा ढीग मुलखाचा पल्ला आहे. हे आता हो काय कुठे गेलो काय, ही पाठीमागे दिसतोय का, ही बनग्याचा ढीग आता वडून घ्यायचा आहे. आता तिथं करून मोठा लाट आलाय, झाड दिसलं का तो का ती, कारण जाऊ ती बनग्या पडली द्या. मग ते आता वडून घेऊन साईडला सगळं मग ते पिटवून द्यायला लागतं या. असं हाय असं जर पिटवून दिलं हो का हे मित्रांनो, अजून ह्याच्या खाली पाल गुतलं या, बघितलं का, या खाली पाल गुतलंय, ही पाल ओढून काढायचं आहे. तेव्हा ह्या गंजी बिन काय काय गेलं हे सगळं वडून काढून तुम्हाला सांगतो मित्रांनो ते पेटवून द्यायचं आहे. 2-4 दिवस लय काम आहे. पूनमचा आजोबा सिरियस आहेत अजून, तिकडं आजारी आहेत जरा, तिकडं जायचं आहे. या थोडा हे या 2-3 दिवसात जावा म्हणतो, बरं हे कामच संपन्न झालं या. झाडाला सुद्धा बेचारी काय मग घर एकदा आळे हल्ली ना तिची, काहीच काम करत नाही. बघा हे झाडाला पाणी बतलं बघा मी सगळं, प्रत्येक झाडाला दिसतंय का बरं का, दिसतंय बघा इथं तुम्हाला. बघा हे ही वतलं. अहो झाड आहे तर सगळं हाया. ही आबाळ आलंय, खरवाटलंय आबाळ, मांदाळ एवढं जी ऊन लागतंय, मांदाळ ऊन लागतंय, अफाट तुम्हाला सांगतो ऊन लागतंय या. असल्या उन्हात आज इळभर बाजरी अशी पायानं हलवतोय, हातानं हलवतोय. काय करायचं आहे, हात दुखायला लागला तुम्हाला सांगतो आज दिवसभर. आधीच हात दुखतो या, वरण अजून म्हणते ती स्वांग करतंय, स्वांग करतंय, बाजरी काढू लागाय आलं का स्वांग. बरेच जण लोक कमेंटमधनं बी म्हणली आता बाजरी काढू लागा गडी स्वांग करायला लागला. काय लागा न आ स्वांग करणार मी गडी नाही लागा, मी लात घालेल तर पाणी काढणार आहे, बुक्की टिंगुळ आणणारा गडी आहे लागा मी. उगा 80 किलो वजन आहे का माझं, 88 किलो वजन होतं, 86 किलो वजन तर 80वर आणले श्रावणी धरून.
काय तर उगा मी सोंगाडा गडी नाही हो. आता दुखतोय म्हणल्यानंतर ही हात माझा दुखतोय हो, ही जेवता हात आहे, ही हात दुखतोय माझा, मुंग्या येते त्या हाताला. व्यायाम सारखं चालू आहे माझा. अजून मी कुठली सुद्धा ट्रीटमेंट घेतली नाही, बरं व्यायामावर कवर होत आणलं, कवर करत करत आणलंय बघा. व्यायामही सारखं हो का असं करून असं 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 सकाळ संध्याकाळ माझं सारखं डेली व्यायाम आहे. आणि व्यायामाशिवाय पर्याय नाही आपल्या शरीराला मित्रांनो. किती बिन काय झालं तर व्यायाम करावाच लागतो या. मस्त आता मणका दुखतोय, हात दुखतोय, पण व्यायामावर सगळं कंट्रोल केलंय. व्यायाम केला तरच शरीर हाय, अन्यथा नाही. डॉक्टरकडे गेलं का डॉक्टर पहिल्यांदा म्हणते शरीराची हालचाल ठेवा, व्यायाम ठेवा, नाही नुसतं खायचं आणि बसायचं खाया. मित्रांनो बघा ही चक्कूचं झाड कसं आलंय बघा, बघा हिरवं गार आलंय का नाही चक्कूचं झाड. गेल्या वेळेस आपण लावली होती बघा, एक नंबर आली बघा. इकडे पण चक्कूचं झाड आहे तेव्हा ही गेल्या वर्षीचा एवढा कडबा राहिला अजून. बघा ही गंज दिसतंय का, ही गेल्या वर्षीचा कडबा आहे. आता ही कणिक अर्धी राहिली आहे. पोरगी आता शाळेतनं पहिल्यांदा जाऊन घेऊन येतो. मोना गेली आहे, दिदा गेली आहे, गुड्डा काय घेतच आहे अक्का आमची. ते आजारी आहे जरा, खोकते, नको म्हटलं दोन तीन काय नाव नाही तिचं, बरं आपलं इथं यूट्यूबवर दिलंय तिला लावून. यूट्यूबवर काय बी भेटतंय, काय सर्च केलं यूट्यूबवर तिला लावून दिलं. 1 2 3 बेचं पाडं ही सगळं लावून दिलं. हो का या आबाळ कसं आलंय दिसलं का, कसं आबाळ आलं या, काळं कुठं नुसतं आबाळ आलंय. परत पावसाचा थेंब पडेना. पण ह्या पावसाची भीती लय 2-4 दिवसात आम्हाला होती. म्हणजे काय झालं, कणसाची पसर सगळ्या दारातनं कणसाची पसरच होती. कुठल्या क्षणाला येईल आणि कुठल्या नाही हे सांगता येत नव्हतं. आणि माणसाचा डाव बघा मित्रांनो, डाव म्हणजे असा होता, शेवटच्या दिवशी बाजरी करायला येऊन आता म्हणती नवऱ्याला काय म्हणती की बाजरी विका 10 पोती 4. अरे बाबा 4 पोती नव 10 पोती जरी विकली, 4 ग्रॅम सोनं घालून काय मोठी होणार आहे का? जर समजा पुढच्या वर्षी दुष्काळच पडला, बाय चान्स पुढच्या वर्षी दुष्काळ पडला, पडू नये पण जर पडलाच तर त्यावेळेस खायचं काय? गेल्या वर्षी घरचं अन्न नव्हतं, ती माती भरायच्या नादात बाजरीचा सीझन निघून गेला. जवळजवळ मुलकाचं अन्न विकत घेतलं आणि गहू तरी विकत हायच, पर बाजरी पण विकत घेतली. कुत्रा आहे ती, 8-9 माणसं आहे ती, लेकरासकट काय लागत ना सांगा. आलं गेलेलं हाय, पै पाहुणे आहे ती, किती लागत नाही काय सांगा मित्रांनो. मग हे कळलं पाहिजे. साठवून साठवून ही चांगली गोष्ट आहे. जर समजा दुसऱ्या वर्षी पुढच्या वर्षी पाऊस पडला मिरगाला तर विकू यातले 8-10 पोती. आपल्याला जर वाटलं ह्या वर्षी पण आपल्याला माल होतोय तर 100% विकू, पण आता विकण्याजोगी बाजरी ही योग्य नाही बघा माझ्या म्हणण्यानुसार. तर आबाचं बिन आप त्याची काय कसं करेल तेच करेल, ते अजून मला काय बोललेलं नाही, पण त्याच्या बोलण्यावर तर कळतंय विकायची नाही. मित्रांनो आता अंकिताला घेऊन येतो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.